श्री स्वामी समर्थ. अनंत कोटे ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझी व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आम्हाला आपण लाईव्ह प्रश्न उत्तर घेतले होते. शनिवारच्या दिवशी आपण लाईव्ह प्रश्न उत्तर घेतले होते. तर त्या याच्यामध्ये कमेंटमध्ये मला खूप जणांनी ते प्रश्न विचारले की पतीने ने म्हणजे पत्नीचा प्रश्न होता तो, पतीने स्वतः घ्यायला यावं, काही भांडणं वाद झाल्यामुळे ते माहेरी असतात आणि त्यांना घ्यायला यावं अशी त्यांची इच्छा असते, त्याच्यासाठी सेवा सांगत आहे. आता ती सेवा मोठी होती त्यामुळे मी ते त्यांना कमेंटमध्ये तेवढं उत कमेंट वाचली पण तेवढं त्यांना देऊ शकले नाही. तर मी त्यांना सांगितलं की त्याच्यासाठी आपण सेपरेट व्हिडिओ टाकू. तर आज आपण त्यांच्यासाठी व्हिडिओ आणले आहे की जसे अशांसाठी की आपला जर आपले काही वाद झालेले असेल, आपण माहेरी असाल, आपल्याला पतीने घ्यायला यावं असं वाटत असेल किंवा आपल्याला पतीकडे जायचं आहे काही कारणास्तव आपण माहेरी असाल किंवा आपला पती दुसरीकडे असेल, असं काही असेल पत प पती पत्नीचं, तर आपण त्याच्यासाठी पती पत्नी एकत्र येण्यासाठी आपल्याकडे ही सेवा आहे, आपण ही सेवा करायची. तर आता आपण बघू ती सेवा काय आहे ते बघणार आहे. सेवा एकदम पॉवरफुल आहे, आपण श्रद्धेने विश्वासाने नक्की करा. जेवढ्यांनी केली तेवढ्यांना सगळ्यांना अनुभव आलेला आहे, आपण सुद्धा करा. आपण एक लक्षात घ्या, माझी व्हिडिओमध्ये असं आहे की ज्या सेवा सगळ्यात जास्त पॉवरफुल असतात तेच आपण टाकतो. म्हणून आपण दहा व्हिडिओ टाकण्यापेक्षा आपले एक किंवा दोनच व्हिडिओ असतात, पण आपल्या व्हिडिओमध्ये सेवाच अशी इतकी असते की आपण ती सेवा केल्यावर आपल्याला शंभर टक्के अनुभव येईलच. आणि हे जे असतं हे खूप अनुभव आल आल्यानंतरच आपण एवढं छाती ठोकून सांगतो की ही सेवा इतकी पॉवरफुल आहे. तर असो, आपण आता सेवा बघू काय सेवा आहे. तर काय करायचं सेवा, आपल्याला नित्यसेवा कंपल्सरी करायची आहे. अकरा माळे श्री स्वामी समर्थ जप, तीन अध्याय स्वामी चरित्र सारामृत. आपल्या जवळपास केंद्र असेल तर आपल्याला एकशे आठ दिवस आरतीला जायचं आहे. त्यानंतर आपल्याला बुधवारच्या दिवशी बुधवारच्या दिवशी आपण औदुंबराला थोडं दूध, पाणी, अगरबत्त्या आणि दोन अगरबत्त्या आणि अष्टगंध आणि खडीसाखर असं आपण औदुंबराला बुधवारच्या दिवशी घेऊन जायचं आणि बुधवारी ते व्हायचं. औदुंबराच्या मुळाशी हा दूध पाणी व्हायचं, अगरबत्ती लावायची, त्यानंतर अष्टगंध व्हायचा औदुंबराला आणि खडीसाखरेचा नैवेद्य द्यायचा आणि त्याला विनंती करायची हात जोडून की मी उद्या माझ्या अशा अशा कामासाठी तुझं फळ नेणार आहे, तर मला तुझी फळ नेण्याची परवानगी दे, मला तुझी फळ नेण्याची परवानगी दे, असं त्याला परवानगी मागायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी गुरुवारी त्याच्यात असं ते फळ घेऊन यायचे, त्याचं इतकं फळ आणायचं आहे, ते आपण पिकलेलं फळ आणायचं, पिकलेलं फळ घेऊन यायचं आणि त्याच्यात त्यांना आपली सुपारी असते, खाण्याची सुपारी, पण ती कडक असते, कडक पाहिजे अशी, म्हणजे तुटलेली, चिरलेली, त्यानंतर तिला होल पडलेलं, किडलेली वगैरे असं नाही. चांगली अशी अगदी चांगली सुपारी आणायची, पण छोटी आणायची, एकदम अशी छोटी आणायची. आणि ते फळ असं असेल ना, त्या फळामध्ये समोरच्या बाजूने, आता फळ कसं असं गोल राहतं बघा, असं असं गोल फळ राहतं ना, तर समोरच्या बाजूने अशी वरतून नाही खालून नाही, समोरून अशी त्याला ती सुपारी हळूच अशी टोचायची. मध्ये सुपारी एकदम मध्ये खोचायची, ती सुपारी एकदम मध्ये खोचायची. फळ तुटणार नाही, दोन भाग होणार नाही याची काळजी घ्यायची. हळूच करायचं आणि मध्ये टाकले
आणि मग ती मध्ये सुपारी खोचली की ते एकदम व्यवस्थित खोचली की मग नंतर आपलं एरंडाचं पान घ्यायचं. बघा, एरंडाचं पान घ्यायचं आणि त्या पानाला ते पान त्या सुपारीला म्हणजेच ते फळ आहे आपण त्याच्या सुपारी खोचली त्या फळाला, औदुंबराच्या फळाला ते पान गुंडाळायचं, व्यवस्थित गुंडाळायचं आणि सव्वा हात दोरा घ्यायचा. असा सव्वा हात आपला हा एक हात पूर्ण बघा, हा हा एवढा हात आणि एक छोटासा असा सव्वा हात दोरा घ्यायचा, पांढरा दोरा घ्यायचा, सव्वा हात पांढरा दोरा घ्यायचा आणि हळद ओली करायची, म्हणजे पाण्यात हळद ओली करायची आणि त्यामध्ये तो दोरा ओला करायचा, तो दोरा भिजवायचा. आणि मग नंतर त्या ज्या पान आहे आपलं, आपण जे औदुंबराचं फळ ठेवलेलं आहे आणि त्याला जे एरा एरंड्याचं पान गुंडाळं आहे त्या पानाला आपण ते गुंडाळायचं आणि मनात आपली इच्छा सांगायची की माझ्या पतीने मला घ्यायला यावं, स्वतःहून घ्यायला यावं, जे काय असेल तुमचं ते पतीसाठी ते सांगायचं त्याला की असं असं व्हावं असं सांगायचं. आणि मग नंतर आपण काय करायचं, मग नंतर जे उरले तेच आपण श्री स्वामी समर्थ जप करत गुंडाळायचं. आणि मग नंतर ते आपण देवघरात ठेवायचं. पण देवघरात असे काळजीने घे ठेवायचं की आपल्याला जर ते तिथं हलणार नसेल, तिथं त्याला हलायला नाही लागत, ते जर हललं तर आपला प्लॅन फेल होतो, तर हलणार नाही अशा ठिकाणी ठेवायचं. मग काय करायचं आपण नंतर नंतर ते काय करायचं, हातात घ्यायचं, सगळं झालं की हातात घ्यायचं, अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप करायचा. आता तुम्ही बघा, जर तुम्ही माळ केली तर डाव्या हाताने करावं लागेल, पण आपल्याला जर तसं करता आलं नाही तर आपण काय करायचं, देवासमोर दोन अगर स्वामींसमोर दोन अगरबत्त्या लावायच्या आणि ते फळ हातामध्ये घ्यायचं असं आणि आपल्याला वीस ते पंचवीस मिनटं श्री स्वामी समर्थ जप म्हणायचा, त्याच्याकडे बघत श्री स्वामी समर्थ जप म्हणायचा. आणि त्यानंतर आपल्याला ते गायत्री मंत्र म्हणायचा आणि कालभैरवाष्टक म्हणायचं, असं आपल्याला एवढं, आणि रामरक्षा म्हणायची, असं आपल्याला एवढं सगळं त्याच्यावर म्हणायचं हातात घेऊन. नंतर मग ते आपण देव्हारात किंवा देव्हाऱ्याच्या बाजूला एका डिशमध्ये व्यवस्थित ठेवायचं, डिशमध्ये ठेवायचं, तसंच खाली ठेवायचं नाही. एका डिशमध्ये ते देव्हाऱ्यात ठेवा किंवा बाजूला ठेवा. आपल्याला ते पंचेचाळीस दिवसाची सेवा आहे, पंचेचाळीस दिवसात आपल्याला ते फळ हलवायचं नाही. ते फळ जर हललं तर तुमचा कार्यक्रम फेल गेला, तुम्हाला तो पुन्हा नवीन करावा लागणार आहे, हे लक्षात ठेवायचं आपल्याला. तर आपल्याला पुन्हा नवीन करावं लागतं, म्हणून आपल्याला ते फळ हलू द्यायचं नसतं. तर मग ते पंचेचाळीस दिवस आपल्याला ते तिथंच ठेवायचं आणि म्हणजे छोटे मुलं जरी असेल तरी आपण ती काळजी घ्यायची का बिलकुलही हलणार नाही. आणि रोज आपल्याला पंचेचाळीस दिवस आपल्याला रोज अकरा माळे श्री स्वामी समर्थ जप, रामरक्षा, व्यंकटेश स्तोत्र, त्यानंतर नवार्ण मंत्र, त्यानंतर आपल्याला कालभैरवाष्टक आणि आपल्याला आणखी एक स्तोत्र म्हणजे श्रीसूक्त, श्रीसूक्त पुरुषसूक्त आपल्याला एवढी सेवा त्याच्यासमोर बसून करायची आहे. आणि नित्यसेवा आपल्याला रोज तर कंपल्सरी करायचीच आहे, ही सेवा करायची आहे. त्यानंतर आपल्याला रामरक्षा जी आहे, आपल्याला रामरक्षा ही अकरा वेळा म्हणायची आहे. हां, रामरक्षा ही आपल्याला अकरा वेळा, अकरा वेळा कशी, एक ते नऊ ओळी जे आहे, एक ते नऊ ओवी ज्या आहे त्या रामरक्षेच्या त्या आपल्याला अकरा दहा वेळा म्हणायच्या आहे आणि अकराव्या वेळेला आपल्याला पूर्ण म्हणायचे आहे. अशी आपल्याला रामरक्षा अकरा वेळा बोलायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला दुर्गा सप्तशती पाठ करायचे आहे, तर एकशे आठ पाठ करायचे आहे दुर्गा सप्तशती पाठ. आणि स्वामी चरित्र पाठ आपल्याला एकवीस करायचे आहे. आता ही पंचेचाळीस दिवसाची सेवा आहे, पण आपल्याला दुर्गा सप्तशती एकशे आठच करायची आहे. ती तुम्ही नंतरसुद्धा करू शकतात. मध्येच तुमचे पती जरी घ्यायला आले तरी तुम्ही नंतर राहिलेले करू शकतात. आपण संकल्प करतानाच यथाकालीन म्हणायचं. बऱ्याच वेळा काय होतं, त्याच्या अगोदर पण येऊन जातं पती घ्यायला किंवा निरोप वगैरे येऊनच जातो घेण्याचे वगैरे, ते तुमचे शेड्यूल होऊन जातं. पण जरी आले घ्यायला तरी आपण ते हलवायचं नाही, ते हलवायचं नाही. आपण ती सेवा आपल्या घरी करा, आपल्या देवासमोर, पण ते तिथंच राहू द्या, जिथं आहे तिथेच राहू द्या. पंचेचाळीस दिवस पूर्ण सेवा झाली की मग शेहेचाळीसाव्या दिवशी त्याला तुम्ही नैवेद्य द्या. असं रोज आपण स्वयंपाक करू त्याचा नैवेद्य तर त्याला द्यायचाच आहे, जो स्वयंपाक करू त्याचा रोज नैवेद्य द्यायचा आहे. पण पंचेचाळीसाव्या दिवशी तोपर्यंत तुमचं काम झालेलं असेल, पंचेचाळीसाव्या दिवशी त्याला वरण भात भाजी पोळी असं काहीतरी गोड करायचं आहे आणि त्याला नैवेद्य द्यायचं आहे, पूर्ण सारसंगीत नैवेद्य द्यायचा आहे. आणि मग तो नैवेद्य आणि ते फळ आपण वाहत्या पाण्यात विसर्जन करायचे. असा आपला हा एक मोठा उपाय आहे, उपाय म्हणजे तोडगा आहे. हा आपण अवश्य करा, फक्त श्रद्धेने आणि विश्वासाने करा आणि सेवा मात्र पूर्ण करा. सेवा अर्धवट करू नका, धरसोड सेवेची करू नका. पंचेचाळीस दिवस तुम्ही काटेकोर सेवा करा, तर तुम्हाला बघा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आणखी एक सेवा राहिली सांगायची आपल्याला, पंचेचाळीस दिवसात आपल्याला पिंपळाची सेवा करायची आहे. पिंपळाला आपल्याला थोडं दूध, थोडं पाणी, चिमूटभर काळे तीळ आणि चिमूटभर हळद हे आपल्याला पिंपळाला घेऊन जायचे, दक्षिणेकडे व्हायचे, दक्षिणेकडे तोंड करून व्हायचे आणि अकरा प्रदक्षिणा करायची आहे. अशी आपल्याला ही पण एक्केचाळीस दिवस सेवा करायची आहे आणि ही पंचेचाळीस दिवस सेवा करायची. आपल्याला हे पंचेचाळीस दिवसाच्या सेवेमध्ये आपल्याला भरपूर तुम्हाला अनुभव येईलच, तोपर्यंत तुमचं भरपूर म्हणजे काम झालेलं असेल, परंतु आपल्याला सेवा ही पूर्ण करायची आहे.
पाठ पण एकशे आठ दुर्गा सप्तशती पाठ करायचे आहे. जर झालं तुमचं मध्ये तुम्ही जरी सासरी गेल्या तर तुम्ही उरलेले पाठ तिथं करायचे आहे. असे आपले ही पतीने स्व स्वतःहून घ्यायला यावं याच्यासाठी सेवा आहे. हा खूप जणांचा प्रश्न होता, म्हणून मी म्हटलं चला त्यापेक्षा आपण व्हिडिओ बनवू, कारण की हा ही सेवा पण मोठी आहे. तर ही सेवा त्या ह्याच्यामध्ये सांगता आली नसती मला, म्हणून ही सेवा आपल्यासाठी आहे. तर आपण अवश्य करा आणि अनुभव घ्या. असो झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझी व्हिडिओ आवडली असेल तर लाईक शेअर कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.